ही गोष्ट आहे एका पतिव्रतेची आणि एका वेश्येची. एका गावात एक स्त्री राहत असते आणि ती अतिशय पतिव्रता म्हणजे सर्व काही पतीचं करणारी अशी असते. तिला समाजात खूप मोठा मानसुद्धा असतो. आणि ह्या पतिव्रतेच्या घरासमोरच एक वेश्या असते. ती दिसायला सुंदर असते, पण ती आपला देह विक्रयाचा व्यवसाय करीत असते. ह्या दोघी समोरासमोर राहत असतात आणि प्रत्येकजण दुसऱ्याच्याकडे काय चाललं आहे ह्याच्याकडे थोडंसं मानवी वृत्तीप्रमाणे खिडकीतनं जे दिसेल ते बघण्याचा दोघी प्रयत्न करत असतात. आता ही जी पतिव्रता आहे ही अगदी प्रत्येक गोष्ट आपल्या पतीच्या मताप्रमाणे त्याचं मन राखण्यासाठी अगदी कितीही अवघड असली तरी सातत्याने करत असते आणि ती त्या आपल्या पती वाचून कोणत्याही गोष्टीचा दुसरा काहीच विचार करत नाही. तिच्या हाताने होणारे ते सर्व कर्मसुद्धा त्याचप्रमाणे चाललेले असते. अशा ह्या पतिव्रतेला त्या समाजात खूपच मोठा मान असतो आणि गावातले लोक म्हणायचे सुद्धा की बघा, ह्या बाईच्या समोर ही कुठली बाई येऊन राहिली आहे. आता ही जी वेश्या आहे, देहविक्रय करणारी बाई आहे, हिच्याकडे नित्य नवे अगदी रोजच वेगवेगळे पुरुष यायचे. त्यातली काही सुंदर असायचे, काही खूप श्रीमंत असायचे, काही तब्येतीने छान असायचे, तर काही विद्वानसुद्धा असायचे. आणि या पतिव्रतेच्या मनात मात्र असं काही असायचं की काय हे सगळं चाललंय समोर आपल्या, आणि ती सतत तिच्याकडे येणाऱ्या त्या वेगवेगळ्या पुरुषांचा विचार नकळत करत असायची. आणि हाताने म्हणजे देहाचरण तिचं मात्र सगळं पतिव्रतेचं आहे. आणि याच्याच उलट ही जी वेश्या आहे ही मात्र सतत त्या पतिव्रतेचं चिंतन करत असते आणि ती म्हणत असते की ही किती भाग्यवान बाई आहे, हिला बघा आपल्या पतीची सेवा करण्याची केवढी मोठी संधी मिळाली आहे आणि माझं नशीब बघा, मला हे काय दुराचरण करावं लागतंय. आणि असे हे सगळ्या दोघी जणी समोरासमोर राहत असतात आणि दोघींचं आचरण एकदम परस्पर विरुद्ध अशा प्रकारचं असतं. कालांतराने यांना वृद्धाप्य येते आणि ह्या दोघींचे निधन होते. पतिव्रतेचे निधन झाल्यावर मात्र गावातील सर्व लोक जमतात, तिचा गौरव करतात, तिच्या देहाला अगदी विविध फुलांनी, चांगल्या चांगल्या साड्यांनी असं नटवतात आणि तिची मोठी प्रेतयात्रा काढतात, तिच्या नावाचा जय जयकार करीत असतात. आणि अशा रीतीने ती तिची यात्रा जी असते तर ती प्रेतयात्रा असते, ती स्मशानात येते आणि तिच्या देहावर तिथे अंत्यसंस्कारसुद्धा केले जातात. त्यावेळी लोक वेगवेगळी मोठी मोठी भाषण करीत असतात. आता इकडे काय होतं, ही जी वेश्या आहे ही इकडे मरून पडलेली आहे. आता हिच्या घरात ही अर्थातच वयस्कर झालेली असल्यामुळे हिच्याकडे तसेही कोणी येत नसतं. पण 2-3 दिवस झाल्यानंतर काय होतं, तिथे वास सुटतो आणि लोकांच्या लक्षात येतं की इथे काहीतरी आहे. म्हणून एक असाच दारुड्या माणूस तिच्या घरात घुसतो आणि बघतो तर ही पतिव्रता तिथे मरून पडलेली आहे. त्याच्या मागून अजून त्याचे 1-2 मित्र येतात. ते सगळी तिथली परिस्थिती बघतात. तिच्या घरात जे काही होतं नव्हतं, संपत्ती होती तिची जी काही, ती सगळी ते घेतात आणि जाता जाता तिला 4 शिव्या हसडून तिच्या त्या प्रेतावर 2-4 लाथा मारून तिथून निघून जातात. आणि त्या प्रेताची कोणीच विल्हेवाट लावायला येत नाही. अर्थातच त्या प्रेताला किडे मुंग्या असं सगळं होत ते अगदी खूप विदीर्ण अवस्थेत असं तिथे पडलेलं असतं. आता होतं काय की ह्या दोघी जणी स्वर्गात म्हणण्यापेक्षा चित्रगुप्ताच्या तिथे जातात, म्हणजे यमलोकी जातात आणि तिथे या दाराशी उभ्या असतात. आणि थोड्या वेळाने त्या चित्रगुप्ताचा एक दूत बाहेर येतो आणि ती जी वेश्या असते तिला नमस्कार करून म्हणतो की महादेवी, आपल्याला आतमध्ये महाराजांनी बोलवलं आहे. त्या पतिव्रतेला राग येतो. ती म्हणतात की अरे तुझं काहीतरी चुकलंय, हिला कशाला बोलवतील, हिला तर नरकात पाठवतील आणि मलाच आत बोलवलं असेल, तुझं काहीतरी घोटाळा झालाय, तू एकदा परत विचारून ये. त्याप्रमाणे तो जातो. तो म्हणतो नाही नाही, माझी तशी चूक झालेली नव्हती आणि नाहीच आहे, ह्या देवींनाच आत बोलवलं आहे. आता असं झाल्यावर त्या पतिव्रतेला राग येतो आणि ती तिच्याबरोबर आत पण घुसते. आणि मग चित्रगुप्त तिथे त्या दोघींचं काय जे आहे त्याचं आपल्या भाषेत मोजमाप करतो. आपल्याला माहिती आहे की त्याच्याकडे फार मोठी वही असते आणि तिथे सगळे पापपुण्यांचे हिशोब केलेले असतात. आणि तो म्हणतो की ही जी आहे ही खूपच पुण्यात्मा आहे आणि हिला स्वर्गात पाठवून घ्या, आणि ही जी दुसरी आहे म्हणजे स्वतःला पतिव्रता म्हणून घेणारी आहे हिला मात्र नरकात पाठवून द्या. आता त्या पतिव्रतेला आणि त्या वेश्याला दोघींनाही कळत नाही. आणि ती वेश्या असते ती पण तशी प्रामाणिक असते. ती म्हणते की महाराज तुमचं काहीतरी चुकतंय का, तिथे लिहायला काही चुकलंय का, अहो ह्या केवढ्या मोठ्या पतिव्रता आहेत. तर ते चित्रगुप्त हसतात आणि ते म्हणतात की अहो त्यांनी ते सगळं जे काही पतिव्रतेचं आचरण आहे ते केवळ देहाने केलेलं आहे, मनाने केलेलं नाही आहे. आणि तुम्ही जे काही वेश्येचे काही जे आहे दुराचरण केलं आहे ते तुमच्या देहाने केलेलं आहे. आणि तुम्ही जर खाली दृष्टी टाकली तर तुमच्या लक्षात येईल की या पतिव्रतेच्या देहाला केवढा मान सन्मान मिळालेला आहे आणि लोकांनी तिची पूजा वगैरे केली आणि तिची तिथे समाधीसुद्धा बांधलेली आहे. मात्र याच्या उलट ह्या वेश्येचा देह तिथे जीर्ण शीर्ण असा विदीर्ण होऊन घाण वाईट अवस्थेत पडलेला आहे.
म्हणजे त्या देहाने जे काही पापकर्म केलेले आहे त्याची शिक्षा त्या देहाला तिथेच त्या मृत्यूलोकात मिळालेली आहे. आणि हिने जे काही पुण्यकर्म केलं आहे त्याचा सगळा सन्मान किंवा त्याची कीर्ती तिच्या देहाला तिथे मृत्यूलोकात मिळालेली आहे. पण इथले कायदे सगळे वेगळे आहेत. इथे मनाचा विचार केला आहे. ही जी वेश्या आहे ही नित्य ह्या पतिव्रतेच्याच चांगल्या गोष्टींचा विचार करत असते आणि तिला आपल्या ह्या वाईट कर्माचं सातत्याने खंत होत असते. या उलट ही जी पतिव्रता स्वतःला म्हणून घेत होती ही मात्र ह्या वेश्येचा मनातनं थोडासा द्वेषच करीत होती आणि तिला मात्र सारखं असं वाटायचं की मी ह्या माणसाची इथे सेवा करत अगदी हे झाली आहे आणि हिच्याकडे बघा, हिच्याकडे किती श्रीमंत, किती सुंदर, किती विद्वान, किती चांगल्या प्रकारचे लोक नित्य नवे येत असतात आणि ही किती नशीबवान बाई आहे आणि माझ्या नशिबात मात्र असे कोणत्याही प्रकारचे सुख अगदी म्हणजे काडी मात्र नाही आहे. आणि असा सतत मनात ही विचार करत असते आणि ही सतत ह्या वेश्येच्या सुखाचा विचार करत असते. असे हे परस्पर मनातले विरोधी विचार आणि त्यांची ती जी अवस्था आहे ह्याचाच इथे विचार केला जातो. म्हणजे फक्त तुम्ही देहाने जे काही आचरण करता त्याच्यात जर तुमचं मन नसेल, त्याच्यात भक्तीचा भाव नसेल तर तो देवाला कधीच पोचत नाही, असं ह्या गोष्टीचं तात्पर्य आहे. आणि आपल्याला जे ह्या श्लोकात भगवंतांनी सांगितलं आहे की तो दुराचरण करणारा जर मनाने चांगला असेल तर तो निश्चितच भगवंताचा भक्त आहे असे आपण समजायला हरकत नाही. इथे आपण थांबूया.